नमस्कार, सहारा समाचारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज अचलपूर तालुक्यातील शिंदी बुद्रुक या गावात आहोत. शिंदी बुद्रुक येथील रहिवासी गजानन माहोरे यांनी गेल्या 5 दिवसापासून आपल्या न्याय्य हक्कासाठी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. काल आमरण उपोषणाच्या चौथ्या दिवशी त्यांची प्रकृती खालावल्यामुळे त्यांना पथरोड येथील आरोग्यवर्धिनी केंद्रात दाखलसुद्धा करण्यात आले होते. पण तेथे उपचार घेण्यास त्यांनी नकार दिल्यावरही त्यांच्यावर जबरीने उपचार केला गेला. पण यापुढे आता कसलाही औषधोपचार घेणार नाही व जीव गेला तरी बेहत्तर पण न्याय मिळाल्याशिवाय उपोषण सोडणार नाही असा निर्धार त्यांनी केला आहे. असा कठोर निर्धार करण्यामागे नेमकं कारण काय हे आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. काय म्हणता तुम्ही, कसे काय बसले उपोषणाले, सांगा सविस्तर.
हे येईन मय 30/12/2021 साली सबन सामान काढून नेलं अतिक्रमणच्या नावाखाली. माझी खरेदी आहे, माझी सर्व कागदपत्र आहे, डॉक्युमेंट सबन आहे. हे ग्रामपंचायतनं जबरदस्ती केली, मग लाखो रुपयाचे सामान येणं ग्रामपंचायतमध्ये भरलं. येईल आता न्याय मागता मागता मी आजपर्यंत 2-2.5 वर्ष झाले थकलो. हे न्याय देऊन नाहीत राहिले, त्यासाठी मी आता माझ्या सामानाची व पलाटची मागणी मागून आलो. आणि कायमस्वरूपी माझ्या पलाटातून जो रस्ता शेतीकडे गेला आहे तो बंद करण्यात यावा, कारण बाजूची शेती हे सामायिक शेती आहे, हे लेआउट नाही आहे. त्याचा गट नंबर 784 आहे, माझा गट नंबर 785 आहे. त्याचा आणि माझा काही संबंध नाही आहे. हे ग्राम
तुम्ही ज्या प्लाटमध्ये आता आहे तुमची जागा, तो प्लाट आणि तुमच्या विरोधात तक्रार करता हे दोन वेगवेगळे प्लाट आहेत काय?
हां, हा, दोन वेगवेगळे प्लाट आहे, ते अलग अलग आहे.
म्हणजे तुमचा आणि त्याच्या प्लाटचा काही संबंध येत नाही?
काय त्याचा ना मला काही संबंध येत नाही. तो सामायिक शेतीमध्ये आहे, मी लेआउटमध्ये आहे.
दोन. हां, अच्छा.
हा,
ग्रामपंचायतनं ठराव घेतला, त्याची प्रत आहे का तुमच्याकडे?
त्याची प्रत मापाशी आता 2 वर्षांना भेटली मला खंड विकास अधिकाऱ्याची, इकडून येईन दिली नाही.
हां, अच्छा
हा, हे मला 2 वर्षांना परत आली, तशी ठराव दिला नाही येईन मला.
अच्छा.
हा,
तुम्ही आधी साधा अर्ज केला होता त्याच्यावर?
साधा अर्ज केला होता, माहितीच्या अधिकाराचा अर्ज टाकला होता, इथं टाकला, पंचायत समितीला टाकला, शेवटी मला अमरावतीला खंड विकास अधिकाऱ्याच्याकडे जावं लागलं, तिथून मला ते परत भेटली.
अच्छा, तुम्हाला अपिलात जावं लागलं साध्या अर्जासाठी?
हा, अपिलेट जावं लागलं मला, मापाशी पोस्ट पावती आहे त्याची.
बरं.
हा, ते अर्ज आहेत माझ्याजवळ.
आतापर्यंत किती शासकीय अधिकाऱ्यांना भेटी दिल्या?
एकही नाही दिला. 50 जाग्यावर 50 खेप पाठवलं मी, एकही अधिकाऱ्यांना भेट नाही दिली.
बरं. पदाधिकाऱ्यापैकी काल कोण आलं होतं?
पदाधिकारी बारी काल कोणीच नाही आलं.
आमदार.
आमदार खासदार आले होते का?
आमदार दोन.
हा, आमदार आले होते, दोन्ही आमदार आले होते. सुधीर भाऊ रसे आले होते, बाकी माणसं होते, 30-40 माणसं होते त्याच्यासोबतचे.
आमदाराला तुम्ही तुमची समस्या समजावून सांगितली?
हा, समजून सांगितले, त्याला कागदपत्र दिले, सर्व दिले, त्यानं डॉक्युमेंट पाहिले, त्याले आता ते सचिवालय त्यानं बोलावलं.
आमदार प्रवीण तायडे आणि केवलराम काळे आले होते.
केवलराम काळेने त्याला बोलावलं, आज परत वाढायला या म्हणे तुम्ही हे कागदपत्र घेऊन सने काय काय नाही तर पाहू म्हणे ते इथं.
बरं, आता तुमची समोर काय भूमिका आहे अजून उपोषणाची?
समोर माझी भूमिका अशी आहे, माझा जीव गेला तरी चालेल चलीन, पण मी अजून उठत नाही. आता मला नाही भेटल्याशिवाय मी कोणाच प्रकारचा आता हातपाय हलवत नाही आणि मी आता दवाखान्यातही मेडिकलला कुठे जात नाही, आता मी इथेच राहतो.
तर हे होते गजानन माहोरे, जे सध्या उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही, प्रसंगी जीव गेला तरी बेहत्तर. नमस्कार, सहारा समाचारमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण आत्ताच उपोषणाला बसलेल्या गजानन माहोरे यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. त्या उपोषणाबाबत गावच्या प्रथम नागरिक व शिंदी बुद्रुक येथील सरपंच सौ रजनी देवानंद गजभिये यांच्या कार्यालयात आपण उपस्थित आहोत. त्यांचं काय मत आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आता सदरचे जे प्रकरण आहे, गजानन भाऊ मावरे हे जे उपोषणाला बसलेले आहे, तसं पाहिलं तर हे प्रकरण तर न्यायप्रविष्ट आहे. त्यांनी समजा हे उपोषण त्यांची केस चालू आहे न्यायालयामध्ये, तर त्यांनी हे उपोषण त्यांनी न्यायालयासमोर करायला पाहिजे होतं. तिथं समजा त्यांनी कोर्टाला त्यांनी न्याय मागायला पाहिजे होतं. तर आता त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ग्रामपंचायतनं समजा अतिक्रमण काढलं, पण आम्ही त्यांचं अतिक्रमण काढलेलं नाही. आम्ही फक्त आमच्या ग्रामपंचायतल्या रेकॉर्डला जे प्ले ग्राउंड आणि रस्ता होता तो आम्ही फक्त मोकळा केला. बाकी आम्ही त्यांचं कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण काढलेलं नाही. त्यांनी जे आमच्यावर जे खोटे आरोप केलेले आहेत ते सर्व खोटे आहेत. आणि आम्ही तसंही समजा आता त्यांचं जे उपोषण आता आजचा चौथा दिवस आहे, तर पाचवा दिवस आहे, तर आम्ही त्यांचं लवकरात लवकर उपोषण म्हणजे त्यांनी उपोषण मागं घ्यावे याच्याकरिता आमचे प्रयत्न चालू आहे.
पाचवा. बरं, लेआउट धारक आहेत मालक अपाले, त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा मी 30 वर्षापूर्वीचा हा व्यवहार आहे, मी प्रेम संबंधातून दिलेले ते प्लाट आहे, माझा आता त्या गोष्टीशी काही संबंध नाही आणि या उपोषणाची सर्वस्व जबाबदारी ग्रामपंचायत प्रशासनाची आहे असं सुद्धा ते म्हणतात. याबाबत आपलं काय मत आहे?
नाही, तसं तर त्यांच्या आता कोर्टामध्ये केस चालू आहे की आहे, तर त्यांनी समजा कोर्टाचा निकाल लागायच्या आधी उपोषण करायला नव्हतं पाहिजे. हां, त्याच्यामध्ये त्यांचा निकालच लागला नाही तर आमचं ग्रामपंचायतचा काही संबंधच नाही आहे त्यांच्या केसची.
बरं, तुम्ही म्हणता हे न्यायप्रविष्ट प्रकरण आहे, बरोबर आहे?
बरोबर आहे.
त्या उपोषणकर्त्याचं असं म्हणणं आहे की जेव्हा माझं अतिक्रमण दाखवून सामान उचलून नेलं गेलं तेव्हाही प्रकरण न्यायप्रविष्टच होतं. मग ग्रामपंचायत प्रशासनाला मासिक सभेत ठराव घेताना न्यायालयाचा विसार पडला का?
न्यायालयाचा विषय म्हणजे कसं, आता त्यांच्या विरोधात जे होते, त्यांच्यावर जे अर्ज होते ते आमच्या ग्रामपंचायतला प्राप्त झाल्यामुळे आम्ही फक्त ते त्यांचं अतिक्रमण न काढता फक्त आम्ही ग्रामपंचायत रेकॉर्डला लागलेली ओपन प्लेस आणि रस्ता मोकळा केला.
ह्या त्या शिंदी बुद्रुक ग्रामपंचायतच्या सरपंचा सौ रजनीताई गजभिये. त्यांचं मत आहे की आम्ही त्यांच्या जागेवरील अतिक्रमण काढलंच नाही, आमच्याकडे ओपन प्लेस जागा असल्याचं रेकॉर्ड आहे आणि त्या ओपन प्लेसवरच आम्ही अतिक्रमण काढलं. कॅमेरामॅन निलेश भालेरावसह रुपेश फारकुंडे, सुनील रोडे, अचल.